नमस्कार मित्रांनो, ही तेरा कामे आपण नेहमी दुनियापासून लपवून करावीत, कारण आपल्या जीवनामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या आपण लोकांसमोर ठेवलं तर त्याचा गैरफायदा लोक घेऊ शकतात व आपल्याला त्याचे दुष्परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. तर मग चला या व्हिडिओमधून पाहूया की अशा कोणत्या तेरा गोष्टी आहेत ज्या आपण कोणालाही न सांगता कराव्यात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करावे. दोन, आपण जे काही खरेदी करत असेल ते आपण खूप गाजावाजा न करता खरेदी करावे. तीन, कोणाशीही प्रेम करताना त्याला न सांगता प्रेम आपण करावे. चार, आवडीच्या लोकांसोबतच जीवन जगावे, बाकीचे तर फक्त वेळ घाया वेळ वाया घालवतील. पाच, झालेले नुकसान आपण कोणालाही सांगू नये, ते गुपचूप आपण सहन करावे. सहा, घरातील गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप नक्कीच होईल, कारण ते लोक आपलं नुकसान बघून हसतात.
सात.
लोकांना नेहमीच हे जाणून घ्यायचे असते की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक्य तेवढी गुपित ठेवा, हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आठ, चार चौघामध्ये तुमचा कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणे गात बसाल तर कोणीही तुमचा अपमान करून जाईल. नऊ, मनामध्ये अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात अनेक संकटे येऊ शकतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवतो जे त्याच्या हिताचे असतात. तुम्ही एखाद्या गुरुकडून शिक्षा घेतली असेल तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणालाही सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ कधीच मिळणार नाही. अकरा, जर तुम्हाला एखाद्या औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजारी व रोगावर गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. बारा, विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारत असेल तर ते कधीच सांगू नका, त्याचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. तेरा, केलेलं दान कायम गुपित ठेवावं तरच त्याचा पूर्ण लाभ मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दानच देवाचं देवाला खूप प्रसन्न असते. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.